प्रभाग क्रमांक चार ड मधून भाजपाचे उमेदवार अनंत नेता जाधव यांनी दणदणीत विजय मिळवताच परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. निकाल जाहीर होताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी एकच जल्लोष करत जोरदार गुलालाची उधळण केली. अनंत नेता जाधव आगे बढो, भाजपा जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दमदमून गेला. विजयानंतर अनेक कार्यकर्त्यांनी अनंत नेता जाधव यांचे औक्षण करत त्यांचा सत्कार केला. शिवगंगा परिसरातून काशी कापड गल्लीपर्यंत आणि थेट अनंत नेता जाधव यांच्या कार्यालयापर्यंत जणू गुलालाचा सडा पडल्याचं चित्र पाहावयास मिळाले. ठिकठिकाणी ढोलताशाच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. या विजयामुळे प्रभागात नव्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. जनतेने दिलेल्या पाठिंब्याबद्दल अनंत नेता जाधव यांनी मतदारांचे आभार मानत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाहीही दिली.
प्रभाग चार टू चार पॅनल मारलेला आहे भारतीय जनता पार्टीने, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक चारमधील सर्व मतदारांनी आम्हा सर्व उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून जवळपास साडेसात ते आठ हजार मताचं मताधिक्य दिलं आहे. मी या जनतेच्या ऋणात राहून येणारी पाच वर्ष विकास काय असतो, विकास गंगा म्हणजे काय असतं, विकास करून निश्चित दाखवेल. जनतेला त्यांनी दिलेल्या मताचा त्यांना पश्चाताप होणार नाही, इतकं चांगलं काम आम्ही चारही उमेदवारांनी करू.
भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या मुद्द्यावर ब- मतदारांनी विश्वास दाखवला असं तुम्हाला वाटतं?
भारतीय जनता पार्टीनं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केलेलं सोलापूर शहराचा विकास आहे. आदरणीय देवेंद्र भाऊंनी या राज्यात राबवलेली जी लाडकी बहीण योजना आहे, त्या लाडक्या बहिणींना आज आम्हाला आशीर्वाद दिला आहे. शहराच्या विकासासाठी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री जयाभाऊ गोरे, आमदार विजयकुमार देशमुख या सर्वांनी जे शहराच्या विकासासाठी जे नियोजन केलं आहे, या सगळ्या गोष्टीवर सोलापूर शहराच्या जनतेने विश्वास ठेवून पक्षाला भरभरून भरभरून यश दिले. त्यामुळे सोलापूर जनतेचं मनापासून आभार.
हा विजय पक्षाचा म्हणता येईल, कार्यकर्त्यांचा म्हणता येईल का मेहनतीचा म्हणता येईल?
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, पक्ष कार्यकर्ता, सर्व मतदार यांनी केलेले हे विजय आहे. हा विजय सगळं कार्यकर्ते आणि पक्षाला समर्पित आहे.
प्रभाग क्रमांक चार मधील प्राधान्याने असे कोणते तीन मुद्दे सांगसाल जे तुम्ही प्रामुख्याने यंदाच्या टायमालाही सुरुवात करणार?
स्मार्ट सिटीतील स्मार्ट प्रभाग हा प्रभाग क्रमांक चार असेल, यासाठी आम्ही चारही उमेदवार झोकून देऊन काम करू.
ते प्र- पुढील पाच वर्षामध्ये प्रभाग क्रमांक हा चार बदललेला कोणत्या स्वरूपात दिसेल?
तुम्हाला निश्चितच यामध्ये बदल झाले दिसेल. कालांतराने तुम्ही आपण भेटणारच आहोत. आज आपण गडबड आहे थोडीशी, आपण निश्चित भेटत राहू. विकासाचं विजन घेऊन आम्ही निश्चित तुमच्या समोर येऊ आणि पाच वर्षात तुम्हाला या प्रभागात झालेला बदल निश्चितपणे दिसेल.